कवठेमहांकाळ या ठिकाणी एसटी आगार प्रमुख अमर निकम यांना केबिनमध्ये घुसून मारहाण करण्याचा प्रकार घडलाय. एका कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. सदर कर्मचाऱ्याची चौकशीसाठी आज बोलवण्यात आले असता त्या कर्मचाऱ्याच्या समर्थकांनी आगार प्रमुख यांना मारहाण केली आहे. मारहाणीची घटना मोबाईल कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहे. या घटनेमुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे.
नमस्कार, मी अमर राजेंद्र निकम, आगार व्यवस्थापक, कवठेमहांकाळ आगार. आज एक अतिशय खराब घटना अशी दहशतीची वृत्तीची घडली की मागील एका आठवड्यात आमच्यात एका कंडक्टरला आमच्यातील एका कंडक्टरनं तिची कळ काढण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर परत त्यावेळी तो विषय मी दोघांनाही समजावून सांगून मिटवला. त्यानंतर परत माननीय आमदार रोहितदादांनी गेस्ट हाऊसवर जी बैठक बोलवली होती ती बैठक कामी मी तिथं हजर होतो. त्याच दिवशी त्याच वेळी आगारातील सदर दोन कर्मचारी आमचे तानाजी दामू यमगर, संतोष काशीनाथ खरात, बाळासू काशीनाथ खरात या दोघांनी आज कालच्या त्या घटनेबद्दल त्या मॅडमना त्या ठिकाणी दमदाटी अरेरावी शिवगाय केल्याची तक्रार मॅडमने दिली होती. तक्रार दिल्यामुळं आगार प्रमुख या नात्याने त्या ठिकाणी कारवाई करणं हे माझं काम होतं. तर अहवाल आल्यानंतर संबंधितास मी चौकशी कामी निलंबित केलं होतं. तर आज चौकशी कामी निलंबित का केले याचा राग मनात धरून आगाराबाहेरील चार महिला का होत्या आणि सोबत त्यांचे संघटनेचे पदाधिकारी असे आणून मला त्या ठिकाणी त्यांनी मारहाण करून परत दहशत माजवण्याकामी व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत. मारहाणीमध्ये टेबलवर असणारा माझाच डबा माझ्या डोक्यात मारला, खुर्ची उचलून मारलेली आहे. परत जे टेबलवर ज्या गोष्टी मिळतील त्या उचलून मारलेल्या आहेत, बाटली मारलेली आहे. तर मारहाणीत माझ्या या ठिकाणी अकलेला सूज आल्यासारखं किंवा दुपारपासून ती डोकं दुखतंय, जे की डोकं दुखतेला थांबत नाही आहे, असा हे झालेलं आहे. सध्या मी कवठेमहांकाळ त्या सिव्हिलमध्ये गेल्यानंतर त्यांनी रेफर केली की BP वगैरे हाय असल्यामुळे तुम्ही मिरज सिव्हिलला जावा. त्यामुळे मी मिरज सिव्हिल या ठिकाणी आलेलो आहे. तर अशा प्रकारचे दहशतीचे कृत्य घडू नयेत यासाठी योग्य ती कारवाई होणं, प्रशासनानं याची दखल घेऊन ती कारवाई करणं अतिशय आवश्यक आहे आणि पोलीस प्रशासनाने या बाबतीत तात्काळ पावलं उचलावीत अशी माझी विनंती.